आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
24 April 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर महसूल मंडळ विभाग देवर्जन अंतर्गत तलाठी सज्जा दावणगाव येथे आयोजित करण्यात आले. सुशांत शिंदे, उपविभागीय अधिकारी उदगीर, राम बोरगावकर, तहसीलदार उदगीर यांच्या मार्गदर्शनाखाली देवर्जन मंडळ विभागामध्ये दावणगाव येथे समाधान शिबिराचे आयोजन करून या शिबिरात विलास सोनवणे, नायब तहसीलदार उदगीर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उत्पन्न प्रमाणपत्र, सातबारा, शिधापत्रिका यांचे वाटप करून सध्या महाराष्ट्र शासनाकडून चालू असलेल्या नागरिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजनांबाबतची माहिती देण्यात आली. विलास सोनवणे, नायब तहसीलदार पुढे मार्गदर्शन करताना म्हणाले, जिवंत सातबारा याबाबत मयत शेतकरी खातेदाराच्या वारसांनी सातबारामध्ये मयताच्या ठिकाणी वारसाची नोंद करून घेऊन आपला सातबारा शासनाच्या धोरणानुसार जिवंत सातबारा करावा. म्हणजे या सातबाऱ्यामध्ये वारशाची नोंद झाल्यामुळे आपली शासकीय कामे तसेच शासकीय योजनांचा लाभ, याचबरोबर बँकेचे कर्ज अशा विविध प्रकारचा लाभ यावर वारसांना होऊन ते कुटुंब आर्थिक विवंचनेपासून दूर राहील आणि त्या कुटुंबाची आर्थिक सबलता चांगल्या प्रकारे होईल. केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजनांचा लाभ शेतकरी कुटुंबास होईल, जसे की PM किसान योजना, विविध कृषी योजनांचा लाभ शेतकऱ्यांना होईल. यासाठी आपण फॉर्मर ID card काढून घेऊन शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे सांगण्यात आले. शिधापत्रिकांचे eKYC करण्याबाबत शिधापत्रिकाधारक आणि त्यांचे सदस्य यांच्याबाबत सविस्तर अशी माहिती शासनास eKYCमुळे मिळणार आहे. त्यानुसार ते कुटुंब कोणत्या योजनेस पात्र आहे, अपात्र आहे याबाबतचे धोरण निश्चित करण्यासाठी व गरीब कुटुंबांना याचा लाभ मिळण्यासाठी प्राधान्याने आपण eKYC करून घेणे बंधनकारक आहे, असे यावेळी सविस्तर मार्गदर्शन करताना ते म्हणाले. कार्यक्रमासाठी मंडळ अधिकारी दिलीप हिप्परकर, सरपंच ज्ञानेश्वर पाटील, उपसरपंच नारायण कांबळे, चेअरमन विश्वनाथ भंडे, शिवाजीराव भोळे, बब्रुवान भंडे, संदीप पाटील, ग्रामपंचायत लिपिक शेषराव भोळे, देवर्जन मंडळातील नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवर्जन मंडळातील ग्राम महसूल अधिकारी राम आचमे, सचिन बिरादार, सुषमा भंडारे, अंकुश वडगावे, दत्तात्रय मोरे यांची देखील उपस्थिती होती.